एकोणीसशे नव्वद नंतरचा महाराष्ट्रातील गेल्या पस्तीस वर्षातील सर्वात मोठा पाऊस यंदाच्या मे महिन्यामध्ये पडला आहे. एक रेकॉर्ड ब्रेक कामगिरी यंदा पावसानं मे महिन्यात केली आहे. यामुळे संपूर्ण राज्यातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. एकट्या रत्नागिरी जिल्ह्यात एक मे पासून आजपर्यंत मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पावसाच्या तडाख्यानं घरे, गोठे यांचं मोठं नुकसान झालं आहे. यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे तर सहा जण जखमी झाले आहेत. जिल्ह्यामध्ये आठ पक्की घरे पूर्णतः कोसळली आहेत. यामध्ये एक लाख नऊ हजार आठशे पन्नास रुपयांचं नुकसान झालं आहे. तर बावन्न घरं ही अंशतः कोसळली आहेत. त्यामध्ये चोवीस लाख नव्याण्णव हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपयांचं नुकसान झालं आहे. चार गोठे हे अंशतः कोसळले आहेत. त्यामध्ये दोन लाख सात हजार दोनशे पन्नास रुपयांचं नुकसान झालं आहे. तर दोन गोठे हे पूर्णतः कोसळले आहेत, ज्यामध्ये तीन लाख त्र्याहत्तर हजार पन्नास रुपयांचं नुकसान झालं आहे. जिल्हा प्रशासनानं नुकसानग्रस्तांना मदत आणि पुनर्वसनासाठी तातडीनं पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. पावसाचा जोर कायम असल्यानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. चिपळूण तालुक्यातील पिंपळी सोनारवाडी येथील नदीपात्रात एका कुटुंबातील तिघे चढणीचे मासे पकडण्यासाठी गेले होते, परंतु अचानक पाणी वाढल्यानं ते त्या ठिकाणी अडकून पडले. आपत्ती व्यवस्थापनाला त्या ठिकाणी बोलवावं लागलं आणि यामध्ये नवरा बायको आणि त्यांच्या सतरा वर्षाच्या पुतण्याला आपत्ती व्यवस्थापनाच्या टीमनं जीवनदान दिलं. संतोष पवार, त्यांची पत्नी सुरेखा पवार आणि पुतण्या ओमकार पवार अशी बचावलेल्या तिघांची नावं आहेत. दर पावसामध्ये मुंबई गोवा महामार्गाची अवस्था ही दयनीय होते, यंदाही ती झाली आहे. सगळ्यात जास्त धोका जर सध्या कुठे लोकांना जाणवत असेल तर तो परशुराम घाट आहे. परशुराम घाटामधली यंदाची स्थितीही अतिशय वाईट झाली आहे. पावसाळा अजून कुठे जोर धरायचा आहे. ऐन पावसाळ्यामध्ये काय स्थिती होईल, दरडी कोसळतील का, याबद्दल आत्तापासूनच लोकांच्या मनामध्ये भीती आहे. मे महिन्याच्या या अवकाळी पावसानेच जर प्रशासनाची झोप उडवली असेल तर ऐन पावसाळ्यामध्ये काय अवस्था होईल याचाही विचार आता सगळे करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. संपूर्ण प्रशासनाने सगळ्यांना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. त्याबरोबरच तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सज्ज राहण्याचं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.